या काय पांडूदा? हा बस की बस बस, कोण नाही, बस बस, पहिला बस. आल्यावर डोसकं चोळ, हात चोळ, पाय करू नकोस. हाय की नवरत्न पुढे ठीक आहे. तुझं डोसकं का दुखायलंय मला चांगलं माहित आहे. चोळून डोसकं चोळून कमी येणार नाही रे. हे जे अंगावर घेतलास का नाही ते पहिला मेंटेन कर. हा हा होय की मग चोवीस तारखेला मॅच आहे. तू मला सांग, नीतू काकू संग तू तिकडे घ्यायला गेलतास का नाही? लिंबू करायला गेलतास का नाही? हा रोहिताला जाम करायचं म्हणून गेलतास का नाही? हा आम्हाला माहित नाही वे, आम्हाला कसं काय माहित नाही. तू फोटो देऊ बारका रोहिताचा फोटो देऊन पूजा करायला लावलास का नाही जाम करा म्हणून? मग असे असं मॅजिक त्यात. तुला एक सांगतो, ऐक, तोंड ऐक. नीतू काकूच्या नादाला लागून तू प्रामाणिक खेळ हे करू नकोस. अरे मग होय, लग्नात आता खर्च करायला नीतू काकूला पैसे नाहीत. घरात लागलंय वांद, तिनं लावला लग्नातला पैसा सगळा मॅच मध्ये. तू खुळा होऊ नकोस. स्टेडियम मध्ये तू उतरल्यावर ऐक जरा, ऐक ऐक, स्टेडियम मध्ये तू गेल्यावर टॉस जिंकू दे नाही जिंकू दे, तू स्टेडियम मध्ये गेल्यावर रोहित रोहित हे शंभर टक्के हा होणार. त्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही, डिप्रेस व्हायचं नाही. मी काय तेलाची पुडी घेऊन तुझ्या मागणं फिरणार नाही. हा कंट्रोल ठेवायचं बघ, कंट्रोल होणार नाही तुला. त्यानं ते मिळवले रे, रोहिताने ते मिळवले. कंट्रोल ठेव, राग राग चिडचिड चिडचिड काय करू नकोस. रोहित अबाक मी स्वतः सांगतो ऐक, नीतू काकून हा नीतू काकून मला फोन केला, चाळीस हजार रुपये देतो पांडुदा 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 म्हणून स्टेडियममध्ये वरडा म्हणून. लाख रुपये दिलास तरी कोण वरडणार नाही. पैसे घेतील आणि ते त्याचंच नाव घेतील. उद्या मी पैसे वाटतो मला आमदार साहेब म्हणायला लावून नाही म्हणणार, अभ्यास म्हणणार का तर त्याच्यासाठी बरेच कष्ट करायला लागते रे. ती पद जी मिळतं, पदव्या पद जे ठेवले की नाही त्याचं नाही होते. हा रोहित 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 वरडणार, चिडायचं नाही, बॅट आपटायची नाही, तिथनं जायचं नाही, दंड होतोय. मॅच मध्ये नियम लय कडक लावलेले असतात. मी हा मी मॅचला मुकलो, एवढा कष्ट केलं तर सतरा वर्षाचा स्ट्रगल आहे आणि बॅट हातात हातात घेतल्या घेतल्या मला काढलं होतं बाहेर. खरं मला का काढलं अजून माहित नाही. हा तुला लय रागात ऐक जरा, तुला लईच वाटलं टेन्शन आलंय, डिप्रेस व्हायला लागलंय, ही लगे वरडा लागल्या, चिडचिड व्हायलंय, तुला पटणार नाही, तुला मुतारीत सुद्धा जाऊन देत नाही तिथल्या. आणि काय सांगू, पण एक लक्षात ठेव, चोवीस तारखेला स्टेडियमच्या बाहेर मामूची पानपट्टी, चाच्याची पानपट्टी, चाच्याच्या पानपट्टीत ओलमगचा गट्टू ठेवलाय, रॉयल स्टॅग आहे, तुला कुठली पाहिजे ती हाय घे, काय करतोस बघ. हा हा, चाच्या दुकानात गेलास की नाही, आबेंड लावून दिले म्हणायचं, आबँड लावून दिले म्हणायचं. ओल्डमगचा गट्टू आहे की तिथं, ओल्डमगचा गट्टू. हा, तिथं उभारून प्लास्टिकच्या ग्लासमधनं मार. हा, स्नॅक्सचे पैसे घालायचे होते तुला, स्नॅक्सचे पैसे फुटाण्याचं आणि चिरमुरेच फुटाणे का पैसे घालायचे नाहीत? हा, मग सगळं काय देत बसणार नाही मी. तिथं दोन बघ, रॉय स्टॅग एक आहे, ओल्ड मग एक आहे. काय करतोस? लई तुला वाटलं तर तिथं जा, त्या मामूच्या पानपेटीत आब्यानं सांगितले म्हणून सांग, नाही तिथनं मला फोन लाव. आता तुला हेच करावं लागणार बघ, आधार तोच आहे, दुसरा कशाचा आधार नाही बघ. काय करू आता? चोळतो की मी आता, तू आल्यावर मला माहिती आहे तू कायम चोळूनच घेतोस, डोसकं चोळ, हात चोळ, पाय करतोस, करतो मी, मला काय अडचण नाही. हा, मग कुठं जाऊया? कुठं चहा पितोस? सलगरच्या? हं, चल मग, चल आलो, चल जाऊया. काय चहा तर पैसे आहेत नाही? सिगरेट बिगरेट नाही, नाही, अजिबात नाही. मग मग बघ, मावा देतो की पेट्यावर, मावा मावा देतो की नाही? बास, मावा देतो पेट्यावर. हा, चल चल.